नमस्कार. जीवाचा वाढदिवस असतो, त्यासाठी नंदिनी मालिनी यांनी मिळून जंगी पार्टी ठेवलेली असते. जीवा हे सर्व बघतो तेव्हा मात्र जीवाला खूपच आनंद होतो. जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी खरंच thank you, तू माझ्यासाठी एवढा विचार केलास. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा मी तर तुमचा कायमच विचार करणार ना, आणि तसंही तुम्ही खुश असलात म्हणजे माझ्यासाठी सगळ्याच गोष्टी खुश असतात. तेव्हा मात्र मालिनी बोलते, बघ बघ जीवा, नंदिनी किती तुझा विचार. तेव्हा काव्याला खूपच राग आलेला असतो. काव्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, किती ते कौतुक करणार आहात. खरं सांगायचं तर ताईला नवीन नवीन सरप्राईज द्यायची सवयच आहे, त्यामुळे प्लीज हे सर्व थांबवा. आणि तसंही जीवाला हे आवडलंय का ते आधी बघा ना. तेव्हा जीवा मुद्दामून लगेच बोलतो, हो मला आवडलंय, आणि खरं सांगू का मला आज खूपच छान सरप्राईज मिळालंय. पहिल्यांदा कुणीतरी माझा विचार करून मला असं सरप्राईज दिलं. हे ऐकून मात्र काव्याला खूपच राग येतो. तेवढ्या तिकडे वसू आत्या रम्याला बोलते, रम्या आपले सगळेच प्लॅन फिसकटतायत, बघितलंस ना? अरे कितीही काही केलं तरी सुद्धा एकही प्लॅन सक्सेस होतच नाही, काय करावं तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच रम्या बोलते, पुरे आई तू काळजीच करू नकोस, आता माझ्या हाती असा काही पुरावा सापडलाय जो पुरावा बघितल्यानंतर तुलाच खूप मोठा धक्का बसेल. खरंच आई तू आता बघच काय पुरावा आहे तो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी वसू आत्या बोलते, रम्या हे बघ, जे काही असेल ते शांतपणे कर, उगाच कोणत्या तरी अडचणीत तू सापडायला नकोस. जर का कोणत्या तरी अडचणीत तू सापडलीस तर मात्र खूपच विचित्र तुला वाटेल. त्यावेळेला मात्र वसू आत्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रम्या बोलते, आई तू काळजीच करू नकोस, मी सगळं काही नीट करेन, तुला काळजी करायची गरजच नाही आई. तेव्हा वसू आत्या बोलते, तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते, मी एक वेळ काळजी करणार नाही, पण कितीही काही झालं तरी सुद्धा रम्या ती नंदिनी खूप हुशार आहे. तेव्हा लगेच रम्या बोलते, अगं तू नको काळजी करूस, एकदा जर का ते पुरावे दाखवले ना की ती नंदिनी तर बेशुद्ध पडणार आणि पार्थला तर खूप मोठा धक्का बसणार. तुला आई विचार करायची गरजच नाही, आता तू बघ काय काय घडतंय ते. तेव्हा लगेच वसू आत्या बोलते, नक्की काय म्हणणं आहे? खरं सांगायचं तर मला काहीच कळत नाही, समजतच नाही नक्की काय विचार करायचा तो, पण प्लीज आता या सर्व गोष्टी थांबव.
कारण खरं सांगायचं तर आता लवकरात लवकर मला ते सत्य सर्वांसमोर आणू देत. यांच्या रंग चेहऱ्यावरचे रंग उडालेले मला बघायचे आहेत. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, असं काय सापडलंय तुला, मला सुद्धा सांग ना. तेव्हा लगेच मोठ्यानी रम्या बोलते, नाही तुला आत्ता मी सांगू शकत नाही, पण तुला सांगेन. तुला काळजी करायची गरजच नाही, लवकरात लवकर तुझ्या समोर सत्य येईलच आणि तू अजिबात चिंता करू नकोस. खरं सांगायचं तर लवकरात लवकर तुला ते बघून खूप आनंद होईल. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, असं काय आहे देवच जाणे, पण जे काही आहे ते बघून मला खूप आनंद झाला म्हणजे झालं. तेव्हा लगेच रम्या बोलते, फक्त चल तू खाली. इकडे केक कापून झालेला असतो. नंदिनी जीवाला केक भरवत असते. तेवढ्यात घरातल्या लाईट्स गेलेले असतात आणि अचानक प्रोजेक्टरच्या साहाय्याने रम्याने काव्या आणि जीवाचे रोमॅन्टिक फोटो दाखवलेले असतात. त्या फोटोकडे जेव्हा नंदिनी आणि पार्थचं लक्ष जातं तेव्हा मात्र त्या दोघांनाही धक्काच बसतो. जीवा तर खूपच हादरलेला असतो. जीवा म्हणतो, हे सर्व काव्याचंच काम. तेव्हा मात्र नंदिनी जीवाला बोलते, जीवा हे सर्व काय आहे? जीवा तुम्ही माझ्यापासून काही लपवताय का? जीवा प्लीज तुम्ही माझ्यापासून काही लपवू नका, जे काही आहे ते मला सांगा. तुम्ही जर का मला सांगितलं तर मला बरं वाटेल. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, पुरे करा नंदिनी, काय चाललंय तुझं? अगं नंदिनी मला समजून घे, खरं तर मला हे सर्व तुला सांगायचंच होतं. त्यावेळेला नंदिनी काव्याला बोलते, काव्या तुझं जीवावरती प्रेम आहे? काव्या तुझं जर का जीवावरती प्रेम आहे तर तू मला का सांगितलं नाहीस? काव्या मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू जर का मला सत्य सांगितलं असतंस तर मला बरं वाटलं असतं. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडचिड करत असते. काव्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला काव्या म्हणते, ताई प्लीज, मी तुला सत्य परिस्थिती सांगण्याचा खूप वेळा प्रयत्न केला, पण तू समजून घेशील तर ना. ताई तू समजूनच घेत नाहीस आणि परत तू मलाच बोलतेस. ताई कसं सांगायचं तुला तेच मला कळत नाही. प्लीज ताई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती? तुम्ही दोघांनी मिळून आमचा विश्वासघात केलाय. आणि नंदिनीला चक्कर येते. तेव्हा मात्र जीवा खूपच हादरतो, तर पार्थला तर खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला मालिनी पुढे येते आणि म्हणते, जीवा बघितलं शेवटी काय झालं? अरे ती पोर तुझ्या प्रत्येक गोष्टीचा विचार करत असते. प्रत्येक वेळेला ती तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा प्रयत्न करते. पण तू काय करतोस? तू मात्र नेहमी येता जाता तिचा अपमान करतोस. आणि आता तर काय एवढं मोठं सत्य तिच्यापासून लपवलं. अरे काहीच कसं वाटलं नाही तुम्हाला? तेव्हा लगेच काव्या बोलते, प्लीज काकू प्लीज समजून घ्या, आम्ही काहीही मुद्दामून लपवलेलं नाही, जे काही आहे ते चुकून झालं, प्लीज काकू. तेव्हा लगेच मालिनी बोलते, काव्या गप्प बस, म्हणून तू प्रत्येक वेळेला चिडचिड करायचीस, प्रत्येक वेळेला घर डोक्यावर घ्यायचीस आणि आम्ही मात्र शांत राहायचो. खरं सांगायचं तर या गोष्टी काही पटतच नाहीत काव्या. त्यावेळेला काव्या बोलते, पण हे सगळे हे फोटो असे कुणी समोर आणले? त्यावेळेला मालिनी बोलते, ज्याने कुणी आणलं असेल त्यांनी चांगलंच काम केलं, तुमचा खरा चेहरा आमच्यासमोर आणला, तुम्ही फसवलं. काव्या, पार्थ तरी तुझ्यासाठी काय करायचा नाही, सगळ्या गोष्टी पार्थ तुझ्यासाठी करायचा, प्रत्येक वेळेला तो तुझ्या पाठीपाठी असायचा, पण तुला मात्र त्याची जाणीवच नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या एक नंबरच्या खोटारड्या निघालात तुम्ही. काव्या तुम्ही खोटं बोलता हे मला माहितीच नव्हतं आणि मला तर तुमच्याशी बोलायची इच्छाच नव्हती. आता एक गोष्ट मला कळून चुकली ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावर बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा काव्या खूपच चिडलेली असते. काव्या मोठ्याने बोलते, पुरे, आता कितीही काही झालं तरी सुद्धा आता विषयच समाप्त. आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला लगेच काव्या मोठ्याने बोलते, पार्थ, नंदिनीताई प्लीज ऐकून घ्या, मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही, तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, अजून काय समजून घ्यायचं आहे? मुळात आता मला तुम्हाला समजून घ्यायचंच नाही आणि खरं सांगू का, आता मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा जीवा बोलतो, काव्या तू हे बरोबर केलं नाहीस, तुला हे सर्व अशा प्रकारे आणायची काय गरज होती? तेव्हा मात्र काहीच काव्या बोलत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर नंदिनी पार्थ काव्या जीवाला माफ करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.